Hi friends, Nilima's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तर चला तर आज आपण बनवूया कढीपत्त्याची चटणी. त्यासाठी मी भरपूर असा कढीपत्ता घेतलेला आहे. या पद्धतीने पानं काढून घेतलेले आहे आणि स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. कढीपत्त्याची पानं स्वच्छ धुवून एका टोपलीत काढून घ्यायची आहे आणि त्यानंतर असं तेल गरम केलं आणि त्यामध्ये कढीपत्ता पूर्णपणे छान तळून काढलेला आहे. तुम्ही कढईमध्ये भाजून पण काढू शकता, पण तळलेल्याची चव थोडीशी छान असते. तळून घेतलेला आहे. एक बाउलमध्ये आपण काढून घेणार एका ताटामध्ये. या पद्धतीने तळून घ्यायचं आहे. तळून झाल्यानंतर कढईतलं पूर्ण तेल मी काढून घेतलं आणि त्यामध्येच एक वाटी शेंगदाणे मी घेतलेले आहेत. ते भाजून घेतल्यानंतर त्यामध्ये पाच ते सहा मी लाल मिरच्या टाकलेल्या आहेत तुकडे करून. तुम्हाला जेवढं तिखट आवडते आहे त्या हिशोबाने तुम्ही मिरच्या कमी जास्त करू शकता. आणि आता अर्धी वाटी मी डाळ्या टाकलेल्या आहेत, त्याही सर्व आपण एकत्र छान भाजून घेणार आहोत. भाजून झाल्यानंतर आपण एका प्लेटमध्ये हे सगळं काढून घेऊया आणि सर्व साहित्य थंड करून घ्यायचं आहे. थोडंसं लसण टाकलेलं आहे, एक गाठ लसण छान छिलून घेतलं होतं मी, त्या पाकळ्या टाकलेल्या आहेत लसणाच्या. आणि आता थंड झाल्यानंतर आपण मिक्सरच्या पॉटमध्ये सर्व साहित्य टाकून त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि छान मिक्सरमध्ये आपण बारीक करून घ्यायचं आहे. एक चमच मीठ टाकलेलं आहे मी आणि मिक्सरमध्ये छान बारीक करून घ्यायचं आहे. तुम्ही हे पाट्यावर किंवा बत्त्यामध्ये पण कुटू शकता आणि खायला खूपच टेस्टी लागते ही चटणी आणि खूपच पौष्टिक अशी आपली ही चटणी, कढीपत्त्याची चटणी ही तयार आहे. प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.